आषाढीचा सोहळा आटोपून संत गजानन महाराजांची पालखी शेवटच्या टप्प्यातील प्रवास करत Khamgaon कडून शेगावकडे निघाली आहे. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित राहिले होते. Khamgaon ते शेगाव पायी प्रवास करणाऱ्या भाविकांसाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी. पाहूयात.
संत गजानन महाराजांची पालखी आज 2 महिन्याचा पायी प्रवास करत स्वगृही परतत आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव स्वतः आज जातीनं या ठिकाणी उपस्थित आहे. पालखी आणि पालखीसह शेगावमध्ये दाखल होणाऱ्या लाखो भाविकांचं ते स्वतः स्वागत करतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, आज पालखी परतली आहे, 2 महिन्याचा पायी प्रवास करताय, लाखो भाविक जे आहे Khamgaon ते शेगाव प्रवास करताय, कसं वाटतंय आणि काय त्यांना शुभेच्छा द्याल?
हे बघा, संत गजानन महाराजांची पालखी आषाढाच्या निमित्तानं पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाते आणि आज तिथून एक महिन्याचा परतीचा प्रवास करून आज ती शेगावमध्ये त्यांचं आगमन होत असताना जवळपास सर्व गजानन महाराजांचे भक्त जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरून, दूरदूरवरून लाखोच्या संख्येनं या वारीमध्ये, Khamgaon ते शेगाव वारीमध्ये सहभागी होत असतात. निश्चित गेल्या 17-18 वर्षापासून या ठिकाणी सेवेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सर्व भक्त लोकांसाठी एक चांगला चहाचा स्टॉल आमचा लावलेला असतो आणि यावेळेस या ठिकाणी आपण विशेष वैद्यकीय सेवा कक्ष सुद्धा सुरू केला की ज्याच्यामध्ये लोकांना कधी चालताना जखम होते, कोणाची ॲसिडिटी, कोणाचं डोकं दुखत असेल, कोणाचे पाय दुखत असतील, अशा या याच्यावर या ठिकाणी औषधोपचार मोफत देऊन त्या ठिकाणी त्यांची सेवा सुद्धा डॉक्टरांच्या माध्यमातून आपण इथं केलेली आहे.
त्या ठिकाणी पालखी मार्गाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे, तो देखील पूर्ण झालेला आहे. जे काही थोडंफार काम राहिलं ते लवकरच पूर्ण होईल असं आश्वासन स्वतः केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आपल्याशी बोलताना दिलं आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.